गेले अनेक दिवस शितळेश्वर मंदिराचा जाणारा रस्ता हा बंद होता. जुन्नर तालुक्याचे तहसीलदार सुनील शेळके यांच्या मार्गदर्शनाने हा रस्ता आज खुला करण्यात आला आहे. संबंधित दोन्ही शेतकऱ्यांकडून 4 फूट 4 फूट जागा घेऊन हा रस्ता आज करण्यात आला आहे. शितळेश्वर हे ग्रामदैवत व ह्या भागातील प्रसिद्ध शिव मंदिर, पांडवकालीन मंदिर, या मंदिराचा हा रस्ता आज खुला करण्यात आला आहे. सर, हा अनेक दिवस हा रस्ता अडला होता, आपल्या माध्यमातून हा रस्ता खुला केला आहे, काय सांगाल याबद्दल तुम्ही?
हा रस्ता म्हणजे बऱ्याच दिवसापासून या रस्त्यासाठी मला फॉलोअप चालू होता. सदरचा रस्ता हा मामलेदार कोर्ट ॲक्ट 5नुसार माझ्याकडं याच्यामध्ये केस चालू होती. सदरच्या केसच्या निकालाच्या अनुषंगाने बाबा जो इथं वहिवाटीचा रस्ता होता, लोक चाला ये ये जा करत होती. निम्म्या रस्त्यापर्यंत याच्यामध्ये ग्रामपंचायतीचा निधी पाठीमागं पडून तिथं सिमेंटचं कॉन्क्रिटीकरण पण झालं होतं. परंतु याच्यामध्ये जे प्रतिवादी होते की यांचा हा रस्ता करायला विरोध होता. हा रस्ता खुला करण्याच्या अनुषंगाने यापूर्वी आमचे नायब तहसीलदार स्वतः आले होते, परंतु त्यावेळेस संबंधित लोकांनी बऱ्याचशा म्हणजे रस्ता होऊन न देणं किंवा काही इतर मार्गांनी तो अडवला होता, त्यामुळे तो रस्ता झाला नव्हता. त्यामुळं मला गावातनं पण हा ग्रामस्थांचा शितळेश्वर देवस्थानाकडे जाण्यासाठीचा हा रस्ता होता आणि याच्यामध्ये प्रांत साहेबांकडे जे अपील झालं होतं त्याच्या अनुषंगाने म्हणजे जो तहसीलदारांचा निकाल झाला होता त्याच्या ऑपोजिट कोणताही काही निकाल झालेला नाही. तो यांच्याकडे स्टे ऑर्डर वगैरे काही नव्हते किंवा इतर कोणत्याही कोर्टाची याच्यामध्ये स्थगिती वगैरे नसतानाही संबंधित लोक कायद्याचं अज्ञान असेल किंवा काही याच्या याने ते अडवणूक करत होते. त्या अनुषंगाने आज स्वतः मी आणि पोलीस डिपार्टमेंट या ठिकाणी आल्यानंतर आम्ही संबंधित ठिकाणची पाहणी केली. संबंधित लोकांना अगोदर समजून सांगितलं, परंतु ते काही गोष्टी समजून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते. आणि परंतु ज्यावेळेस प्रत्यक्षात रस्ता ज्यावेळेस आम्ही पोलिसांच्या मदतीने ज्यावेळेस चालू केला त्यामध्ये आता तो जवळजवळ आता निम्मा रस्ता झालेला आहे. आता आपण पूर्ण रस्त्याच्यामध्ये खुला करतो. जो तहसीलदारांचा आदेश झालेला आहे आणि जो वहिवाटीचा रस्ता पूर्वपार इथं चालू आलेला आहे, कारण हे मंदिर जे दिसते ते आपल्याला पांडवकालीन मंदिर दिसते, जो हे गावाचं दैवत आहे आणि या ठिकाणी पूर्वापार चालू असलेला रस्ता आज आपण खुला करून देत आहोत. निश्चितच याच्यामध्ये बऱ्याच दिवसापासून हा प्रश्न जो प्रलंबित होता तो मार्गी लागलेला आहे आणि याच्या अनुषंगाने मी म्हणजे सर्व नागरिकांना पण हे आवाहन करेल की मी वेळोवेळी सांगत असतो, शासनही रस्ते देण्याच्या अनुषंगाने शासनाचं धोरणही फार क्लिअर आहे.
म्हणजे शेतबांधावरचे रस्ते असतील, पानन रस्ते असतील किंवा तुमच्या वहिवाटीचे रस्ते असतील, ज्या ठिकाणी अडवलेले आहेत त्या ठिकाणी निश्चितच आम्ही सुरुवातीला प्रयत्न आम्ही हेच करत असतो किंवा ते सामंजस्याने सगळ्या गावांनी एकत्रित येऊन लोकांनी आपापसात करून द्यावे. परंतु याच्यामध्ये जर कोणी कायदा हातात घेऊन जर रस्ता अडवणार असेल तर निश्चित आज ज्या पद्धतीने आम्ही कारवाई केली त्या पद्धतीने कारवाई होईल, याची सर्वांनी दखल घ्यावी.
त्यांचं म्हणणं असं आहे की हा जो रस्ता जो आहे तो नकाशामध्ये त्या तिकडच्या गटातून आहे, तर याबद्दल तुम्ही कसं?
नाही, याच्यामध्ये मी सर्वात अगोदर तुम्हाला हे सांगू इच्छितो की हा जो रस्ता आज मी केला आहे की हा मुळात सर्वे नंबरचा बांधाचा वगैरे असा केलेला नाही. हा रस्ता मामलेदार कोर्ट ॲक्ट 5च्या अनुषंगाने आपण केलेला आहे. मामलेदार कोर्ट ॲक्ट 5मध्ये रस्त्यांचं असं असतं की जे रस्ते पूर्वपार वहिवाटीत पडलेले असतात हे पारंपरिक रस्ते. आणि या ठिकाणी आपण बघताय की या ठिकाणी मंदिर पण आहे. या देवस्थानला येण्यासाठीचा हा मुख्य रस्त्यापासूनचा हा वहिवाटीचा रस्ता आहे. याच्यामध्ये अजूनही लोक ह्या रस्त्याने येत असतात. त्यामुळे वहिवाटीच्या रस्त्याच्या बाबतीत जो रस्ता आहे त्या ठिकाणीच आपल्याला करायचा असतो. आणि आपण जर सुरुवातीला जर पाहिलं तर ह्या रस्त्यावर पूर्वी फंड पण पडलेला आहे, कारण ग्रामपंचायतीच्या निधीच्या माध्यमातून जवळजवळ निम्मा रस्ता कॉन्क्रिटीकरण पण झालेला आहे. त्यामुळं हा काही सर्वे नंबरचा रस्ता नव्हता, त्यामुळं हद्दी किंवा ह्याच्या बाजूनी किंवा त्याच्या बाजूनी असं आहे असा प्रकार नाही. तरी पण आपण करत असताना दोन्ही बाजूनी समसमान रस्ता हे करून तो रस्ता आपण पूर्ण करत आहोत.